अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या police आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांवर तुफान दगडफेक करण्यात आली आहे. 6 ते 7 कर्मचारी यात जखमी झालेत. Police आणि वन विभागाची सर्व वाहनं फोडली गेलेली आहेत. मोताळा तालुक्यातल्या माळेगाव या ठिकाणची ही घटना आहे. गेल्या अनेक वर्षांपासून वन विभागाच्या जमिनीवर काही लोकांनी अतिक्रमण केलेलं होतं. अधिकाऱ्यांवर मिरची पावडर फेकत दगडफेक केली गेलेली आहे. कोयत्यानं सुद्धा वार केले गेले.
Buldhana जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातील माळेगाव या ठिकाणी जे आहे मोठा तणाव जो आहे तो पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर ही माळेगाव या ठिकाणी वन विभागाच्या जमिनीवर काही आदिवासी बांधवांच्या कुटुंबियांनी जे आहे ते गेल्या अनेक वर्षापासून अतिक्रमण केलं होतं आणि वारंवार सांगूनही ही जागा खाली होत नसल्याने वन विभागाकडून आज जे आहे हे यांच्या ज्या झोपड्या आहेत हे मोडलेले आहेत. त्यावर अतिक्रमण निष्कासनाचं जे आहे ते कारवाई करत असतानाच मोठा फौजफाटा जो आहे police विभाग असतील त्याचबरोबर वन विभागाचे कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले होते. मात्र याच आदिवासी बांधवांनी या संपूर्ण कर्मचाऱ्यांवर मोठा हल्ला केलेला आहे. आपण जर पाहिलं तर सध्या आता या ठिकाणी अतिशय तणावाचं वातावरण पाहायला मिळतं. police विभागाचं मोठा ताफा जो आहे तो या ठिकाणी आता घटनास्थळावर दाखल झालेला आहे. QRT force असेल, त्याचबरोबर दंगा काबू पथक आणि वन विभागाचे ही जे अधिकारी कर्मचारी आहेत हे आता घटनास्थळावर दाखल झालेले आहेत. जिल्हा police अधीक्षक त्याचबरोबर उपवन संरक्षक जे आहेत हे संपूर्ण वरिष्ठ अधिकारी घटनास्थळावर दाखल झालेले आहेत. त्यांचे एक शिष्टमंडळ सध्या आता चर्चा करता याच्यातून काही तोडगा काढण्याचा जो आहे तो प्रयत्न केला जातोय. ज्यांनी हल्ला केला ते संपूर्ण आदिवासी बांधव जे जंगलामध्ये फरार झालेले आहेत. ड्रोनच्या माध्यमातून त्यांचा शोध सुरू आहे आणि आता जर आपण पाहिलं तर मोठी तणावाची परिस्थिती जी आहे या माळेगावमध्ये निर्माण झालेली आहे. संदीप वानखडे, pudhari news, buldhana.